जुन्नर विधानसभेच्या अपक्ष उमेदवार व भाजपच्या नेत्या आशाताई बुचके यांना अस्वस्थ वाटल्यामुळे नारायणगाव येथील डॉक्टर खैरे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. आपलं कर्तव्य म्हणून महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर हे निवडणुकीची मतदान प्रक्रिया चालू असताना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी खैरे हॉस्पिटलमध्ये आले. यावेळी आशाताई यांची प्रकृती कशी आहे, त्यांना नेमकं काय झालंय, याचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
बीपी कमी आहे त्यांचं.
अच्छा.
व्हायरल इन्फेक्शन.
हां हां बीपी लो झाल्यामुळं ॲडमिट केले. परिस्थिती आता बरी आहे.
हां.
जुन्नर विधानसभेची मतदान प्रक्रिया सुरू आहे. आज आत्ता 12:30 वाजलेत आणि अपक्ष उमेदवार आशाताई बुचके की ज्या या निवडणुकीच्या रिंगणात उभ्या आहेत, त्यांना भोवळ आली, चक्कर आले म्हणून ते आयसीयू मध्ये ॲडमिट आहे. ही बातमी कळताच महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर त्यांना भेटायला आलेले आहेत. एवढी मोठी रणधुमाळी चालू असताना दादा, तुम्ही आज या ठिकाणी आलात आशाताईंना भेटायला, काय भावना?
नक्कीच मतदानाची आज प्रक्रिया चालू आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आज सकाळपासून आम्ही मतदानाच्या बूथवर प्रत्येक गावामध्ये गाठीभेटी या निमित्ताने दौरा चालू होता. अचानक मला समजलं की ताईंना चक्कर आली, भोवळ आली आणि ताईंना ॲडमिट केलेलं आहे. तर मी तो दौरा सोडून आलो. सातत्याने खरं तर आशाताई असतील, म्हणजे बुचके परिवार, शेरकर परिवार एकमेकाच्या सुखादुःखामध्ये, आनंदामध्ये, अडचणीमध्ये एकमेकाच्या पाठीशी उभा राहिलेला आहे, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि ताईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर ताईंचा चिरंजीव जीवन असेल किंवा सत्यशील असेल, तर ताई सातत्याने जीवन आणि सत्यशील मला दोघं पण मुलासारखे आहेत. आणि ज्या ज्या वेळेला म्हणजे ताईंच्या तब्येतीची काळजी ज्या पद्धतीने जीवन घेतो त्या पद्धतीने अनेक वेळेला ज्या ज्या वेळेला मी भेटतो त्या त्यावेळेला ताईंना सांगतो की ताई, तब्येतीची काळजी घेणं महत्वाचं आहे आणि त्यांची विचारपूस मी करत असतो. आणि तुम्ही पाहिलं असेल इथून मागच्या का वेळेला ज्या ज्या वेळेला ताईंना त्रास झाला किंवा झाला त्यावेळेला मी त्या ठिकाणी धावून गेलेलो आहे. आणि आज मला कळाल्यानंतर मी लगेच आलो, डॉक्टरांबरोबर चर्चा केली. त्यांचा बीपी लो झाला होता आणि प्लेटलेट्स पण काही कमी झाले, काही व्हायरल इन्फेक्शन आहे त्यांना, कालपासून त्यांना त्रास होत होता आणि आज जास्त त्रास झाल्यामुळे त्यांना ॲडमिट केले.
नक्कीच शेरकर आणि बुचके परिवाराचं नातं हे जिव्हाळ्याचं आहे असं सत्यशील दादा सांगतायत. निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना अशा प्रकारे मतदान प्रक्रिया सोडून एका पेशंटला किंवा एका आपल्या सहकारी जे आपल्या आई सारखी आहे असं मानणाऱ्या सत्यशील दादा यांनी आपलं कर्तव्य मतदानाचं चालू असताना या ठिकाणी निभावलं आहे. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.